अगं आत्या, तू कशाला भांडणं करते मम्मी सोबत? मम्मी बोल की मम्मीला.
हम्म.
अग मम्मी, कशाला आत्या सोबत भांडती? बोल की आत्याला.
हम्म?
तुम्ही एकीमेकीला बोलू नका, सांगणार आहे पप्पाला नाव बोललं नाही तर.
प्रगती, काय झालं का शांत बसली?
हम्म?
परी, आत्या आणि मम्मी लई शांत शांत आहेत, बोलायला झाली एकमेकीला.
काय?
काय झालंय दोघांचं?
अहो पप्पा, मम्मीचं आत्याचं भांडण झालंय म्हणून सारखी हुम हुम करते ती.
होय, मम्मी मग आज करते.
हं.
हम्म, काय झालं यांचं?
आता बी हुम करते, मी बोलली दोघीला तरी बी हुम करते ती.
होय,
हम्म. मी झोका घेते, तुम्ही बसा.
कशाला भांडणं करताय ग? हा, आली उन्हाळा सुट्टीला माझी बहीण तर हु हु आल्यापासून बघतोय मी, कशाने बी भांडण करतात का ग? काय झालंय असं भांडण करायला?
हम्म? तुमच्या बहिणीला भांडणाचा लय जोर आहे, मी नसती बोलत.
अगं पण 2-4 दिवस नाही उन्हाळा सुट्टीला आलेली, त्यातून तू समजून घ्यायचं असतं. ती काय आपल्या दारात कायमची का? हा, उगाच भांडणं करते. बोला बरं एकमेकीला, उगाच कुठं 2-4 दिवस नाही राहायचं, ये तिला बी न तू बी.
मम्मी बोल की.
अगं तायडे, तू मोठी आहे की ग, तू बोलायचं.
हम्म, नाही बोलणार मी. 4 दिवस आले माहेरात, नीटनीटकं बोला 4 दिवस तर काय होतंय? हा का कायमची राहायची का मी इथं? हम्म.
आता काय ह्यांचं भांडण मिटत नाही, ह्यांच्या नादाला लागू नको.
दुसऱ्या दिवशी.
होय होय, काय चाललंय?
काय हो? काय नाही.
काय नाही. आता काल तर एकामेकाची तोंड वाकडी होती, हु हु, आता काय मुंडकं घालून बसलाय मोबाईल मध्ये.
हं.
काय म्हणतोय मी, माझ्याकडे लक्ष, मला चहा पाहिजे होता करून.
केला एक चहा, जाऊ किचन वर घ्या.
होय, काय म्हणतोय, चहा दे, चहा दे की मला.
काय रे दादा? रील्स बघतोय आम्ही, रील्स करतोय. मला लय आवडले ही रील्स करायची, माहिती का? जा त्याचा चहा.
A few moments later.
अहो ताई, ही बाकी साडी किती छान आहे.
आवडलीस का तुला?
हा, मला लय आवडली अहो.
मग कर बुक मग.
अहो पण लय महागाची आहे, तुमचा भाऊ घ्यायचा नाही साडी ही.
तुला काय करायचं कर बुक.
अहो तुमचा भाऊ लय चेंगट आहे, घेत नाही हो, लय महागाची साडी आहे.
बुक तरी कर.
अहो पण नाही घेतल्यावर काय करणार?
माझं मी बघते त्याला. नाही घेतलं तर मी त्याला दांडक्याने हाणते मग.
बरं ताई, करते बघ, पण पैशाचं तुमची तुम्हाला बघावं लागेल ना.
तुला काय करायचं माझी मी पैशाचं बघते.
बघा.
हा बघते बघते.
हा, तुम्हाला एक साडी करते आणि मला एक साडी बुक करते.
हा
आईला ह्यांची तर काल भांडणं होती आणि आज हे साड्या बुक करायला आले ते. एवढं हे दोघींचं जमाय कस काय लागले बरं? आईला ह्या जर दोघींचं जमलं ना आणि ह्या जर साड्या मागवल्या तर पैसे इतकं देऊ कुठून? आयडिया काय करतो, या दोघींमध्ये ना भांडण निर्माण करतो, म्हणजे साड्या बी कॅन्सल आणि टेन्शन मिटत.
ताई, दोन साड्या ऑर्डर केल्यात बघा, एक लाल केली आणि एक चॉकलेट केली.
हा हम्म.
लयच भारी साड्या आहेत त्या अहो.
बरं बरं, मला लाल साडी लय आवडते बघ.
सुलभा,
हो हा.
ती प्रगतीच्याकडून फोन आला होता का मला?
काय म्हणतात?
ती म्हणत होती की प्रगतीला लयच त्रास होतोय, तिची नणंद सारखीच येती, लयच काम सांगती, आल्यावर काही काम करत नाही आणि तिला लयच त्रास होऊन तिची तब्येत बी लय बारीक व्हायला लागली अशी बोलायला लागले ग फोनवर.
होय, तुला बी नाव ठेवतात, मला बी नाव ठेवतात होय. बरोबर आहे, तिला काम पडतंय ना. मग एक काम करू प्रगती, आजपासून तर काय काम करायचं नाही. आणि तू राध्या, आज सगळी कामं तो करायची. तर निघ, 2 कप चहा करून आण.
आईला, या दोघींचं तर एवढा क्रॉस आकडा होता, त्यांचं जमाय कसं काय लागलं? परी, या दोघींचं लय जमाय लागलंय गो.
काय?
भांडण करीत होते आधी ना, आता भांडणं बी करत नाही. काय भानगड आहे?
अहो पप्पा, आत्याला लागलं येड, मम्मी सारखं विडाय बनवायचं म्हणून तुमची लागायला लागली वाट. जावं आपलं करायच्या पाणी.
देवा, जाळ झाला त्या इंस्टाग्रामचा. म्हणजे आता सुलभाला बी नाद लागला तो व्हिडिओ बनवायचा. तरी म्हणलं पहिल्या दिवशी एवढी भांडणं करत होती आणि त्या दोघींचं एवढं जमाय काय लागले, आणि त्याच्या नादात दोघी आता रील बनवायला साड्या मागवायला लागल्यात 5-5 हजाराच्या. काय करावं आता, ह्यांचं कधी भांडण होईल? आता ह्यांची जर भांडण नाही झाली ना तर हे साड्यावर साड्या मागवू त्यांनी. काय रे बाबा, तुझ्या आई आणि तुझ्या आतिया आता कराची.